ते त्यावेळी आम्ही इच्छा असो नसो बसायचो. आता सरांना बसावं लागणार आहे, आमची ओळख करून घ्यावी लागणार आहे. आम्ही तेहतीस वर्षात काय दिवे लावले ते. तर तर सुरुवातीला कृपया आपण स्वतःहून यावं, अन्य अन्यथा नाव घ्यावं लागेल. तर नाव घेण्यापेक्षा जर आपण स्वतः आलं तर ठीक आहे. हवं तर मी माझ्यापासून सुरुवात करू का? माझ्यापासून सुरुवात करू का मी? ओके. हां, मी माझी अशी ओळख आहे डॉक्टर समिता जाधव, ही माझी आत्ताची ओळख आहे. मी देवगिरी महाविद्यालय औरंगाबाद, आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, इथे मी सिनियर कॉलेजला प्राध्यापक आहे आणि मराठी विभागाची मी विभाग प्रमुख आहे. माझ्या माझं पी एच डी झालेलं आहे. माझ्या अंडर पी एच डी झाल्यामुळे मी डॉक्टर लावू शकते म्हणून मुद्दाम ते केलं, कारण ह्या मागे ह्या सगळ्या लोकांचा खूप मोठा हातभार आहे. माझ्या मार्गदर्शनाखाली पाच विद्यार्थी पी एच डी करत आहे, दोन विद्यार्थी एम फिल त्यांनी पास केलेला आहेत आणि मागच्या जवळजवळ सहा ते सात वर्षापासून मी देवगिरी महाविद्यालयामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करते. देवगिरी महाविद्यालय अतिशय नामांकित असं महाविद्यालय आहे. सांगण्याला मला फार आनंद वाटतो की एका खेड्यातील एक छोटी गावातून आलेली मुलगी जेव्हा एखाद्या अशा मोठ्या ठिकाणी काम करते तर तो प्रवास नक्कीच सोपा नसतो. आणि मी त्याचं एक उदाहरण आहे असं मला वाटतं की तो एका छोट्या खेड्यातून वरवर जाणं, एक एक टप्पा गावाचा पार करणं आणि एका विशिष्ट पदावर बसणं हे नक्कीच सोपं नव्हतं. यामध्ये प्रचंड संघर्ष होता आहे आणि तो पुढेही राहणार आहे, जो अर्थात बायकांच्या स्त्रियांच्या वाट्याला कायम येतो. आणि मी वर्गामध्ये जेव्हा शिकवते, अर्थात माझे हे जे शिक्षक आहे ते कसं शिकवायचे हे डोळ्यासमोर ठेवून शिकवते. माझ्याकडे नऊ लोकांचा स्टाफ आहे, म्हणजे कॉलेज जे आहे माझं तो जो सोळा ते सतरा हजार विद्यार्थी आहे, साडेतीनशे लोकांचा स्टाफ आहे. आपलं नाशिकचं जे के टी एच एम महाविद्यालय आहे तसंच ते महाविद्यालय आहे. आता जे नॅक ॲक्रिडेशन झालं त्यामध्ये आमचं महाविद्यालय भारतात पाचवं आलं होतं आणि महाराष्ट्र सरकारकडून त्या विशेष असा गौरव आमच्या महाविद्यालयाचा झालेला होता. अशा नामांकित महाविद्यालयामध्ये विभाग प्रमुख म्हणून मी काम करते आणि फक्त विभाग प्रमुख म्हणूनच नाही तर वेगवेगळ्या कमिट्या, मग ती सांस्कृतिक कमिटी असू दे किंवा विमेन एम्पॉवरमेंट असू दे किंवा रिसर्च कमिटी असू दे, अशा वेगवेगळ्या कमिटींवर काम करते आणि त्या कामाचा गौरवही होतो. हे सांगताना मला स्वतःबद्दल कौतुक करून घ्यायचं नाहीये, तर ह्या सगळ्यांमध्ये यांचा जो काही वाटा आहे, म्हणजे अजूनही वाघ सर कसं मराठी शिकवायचे, मी वर्गात जेव्हा जाते फर्स्ट इयरच्या वर्गात, ती मुलं बारावी सोडून आलेली असतात आणि सगळी सैरवैर झालेली असतात. सिनियर कॉलेजला आलो म्हणजे काहीतरी वेगळं झालं. साठ साठ विद्यार्थ्यांचा वर्ग जेव्हा आम्हाला तो अटेंड करायचा असतो, हँडल करायचा असतो. त्यावेळी जाधव सर कसे मराठी, वाघ सर कसे मराठी शिकवायचे हे आजही माझ्या डोळ्यासमोर आहे की ते वर्गात आल्यावर ते काय करायचे आणि कशा पद्धतीने मुलं हँडल करायची. त्याच्यामुळे मला हे सांगायला फार अभिमान वाटतो की ह्या सगळ्यांचं पाठबळ होतं, कळत न कळत. शिरोरे सरांनी ज्या पद्धतीने केमिस्ट्री शिकवलंय, मला केमिस्ट्री कळलं नाही कधी, हे मान्य मला आत्ताही मी मान्य करते, पण सगळ्यात जास्त मार्क्स मला केमिस्ट्रीमध्ये असायचे, म्हणजे रसायनशास्त्रामध्ये. आणि म्हणजे खरं मी सायन्सकडून मी आर्ट्सकडे वळले, त्याच्यामागे काही कौटुंबिक कारणं होती आणि अगदी म्हणजे अनिच्छेने गेले, पण मग साहित्याची आवड आहे, वाचावं लिहावं असं वाटलं म्हणून तिकडे गेले. कधी नोकरी करेल असं वाटलं नाही, पण आयुष्य संधी देत गेलं तशी पुढे जात गेले. आणि नेट परीक्षा दोन हजार साली मी पास झाले, जेव्हा त्याचा रिझल्ट फक्त पॉईंट एट पर्सेंट होता पूर्ण भारतामध्ये आणि सात का आठच विद्यार्थी पास झाले होते. त्यावेळी मी नेट पास झाले होते आणि नाशिक सेंटरमधून मी एकटीच विद्यार्थिनी होते त्यावेळी दोन हजार साली. दोन हजारपासून मी वैजापूर कॉलेजला लेक्चररशिप केली, म्हणजे एम ए झाल्यानंतर लगेचच लेक्चररशिप केली. मधला जो आठ वर्षाचा काळ होता तो प्रचंड संघर्षाचा होता नोकरीसाठीचा, कारण परमनंट जॉब जो आहे त्या काही कारणाने ओपनवर बॅन आल्यामुळे मला परमनंट नोकरी मिळाली नाही. दोन हजार आठला मी परमनंट झाले आणि त्यानंतर माझी प्रगती जी अकॅडमिक म्हणूया, शैक्षणिक म्हणूया, ती सुरू झाली असं म्हणता येईल. त्याच काळात माझं पी एच डी झालं आणि म्हणजे कौटुंबिक स्तरावर सुद्धा की लग्न झालं, एक मुलगी आहे मला, आता ती पुण्यात असते, आर्किटेक्चरला आहे फर्स्ट इयरला, आणि माझे मिस्टर जे आहे ते बँकेत काम करतात, औरंगाबादला मी राहते, माझं तिथे घर आहे. आणि एक व्यवस्थित मध्यमवर्गीय आयुष्य जगताना मात्र माझी मुळं ह्या जागेशी, जमिनीशी, ह्या संस्कारांशी जोडलेली आहे हे अभिमानाने सांगते. आयुष्यात कधीही असा प्रसंग आला मोहाचा तर नक्कीच ह्या गुरुजनांनी जे संस्कार केले ते संस्कार मला त्या मोहापासून दूर नेतील याची अगदी खात्री देते. तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप आनंद वाटला, आनंद झाला. धन्यवाद. या.